अशा तऱ्हेने बॉल आलेला आहे. रोहित ओव्हर विकेट मारा करताना सूरजसाठी सुंदर असा फटका, स्ट्रेट फटका चार धावासाठी. या चार धावांनी वरती धावसंख्या आहे ती सोळा धावा. रोहित टू सूरज, सुंदर असा चेंडू परत बॅक केलेले रोहितने. Rohit to Suraj, round wicket मारा करताना उंचावून मारेला फटका सीमारेषेच्या बाहेर सहा धावासाठी. या सहा धावांनी वरती धावसंख्या आहे ती बावीस धावा.
हा, गेले गेले.
रोहित टू सूरज,
प्रवीण सर आहेत.
पुन्हा मारण्याचा प्रयत्न, सुंदर असा चेंडू रोहितच्या, निर्धाव चेंडू. रणसंख्या आहे ती बावीस धावा, एकही गडी बाद नाही. खूपच सुंदर अशी फलंदाजी करताना सूरज आणि नितीन. फुला चेंडू सूरजसाठी आणि पाहूया अंपायरचा इशारा, षटक पूर्ण. दोन षटकानंतर बावीस धावा.
इथं कुठं आहे इथं हे बघणार सगळं. भविष्यात कधी आवश्यकता भासली तर.
बिभीषण वैयक्तिक दुसरं आणि संघासाठी तिसरं षटक घेऊन आजही मैदानात.
ग्राउंडचे जरा पाहणी कर. कशाला काय म्हणतात, कुठं काय आहे.
हां.
स्ट्राईकला आहे ते नितीन, नॉन स्ट्राईक आहे ते सूरज. सुंदर अशी फलंदाजी करतात ते नितीन.
लेट.
पाहूया तिसरं अर्धशतक आजही होते का नाही.
लेफ्टला का
नितीनच्या बॅटमधून निघालेला हा कडकडीत असा शॉट. अंपायरचा इशारा सहा धावासाठी. पुन्हा सुंदर असा फटका आणि अंपायरचा इशारा तर तो दोन धावासाठी. या दोन धावाने वाढती धावसंख्या आहे ती तीस धावा. तिसरं षटक प्रगतीपथावर, एकही गडी बाद नाही.
इंटरनॅशनल मॅच वाटलं हे.
नितीन टू बिभीषण पुन्हा मारण्याचा प्रयत्न आणि थोडंसं अपीलही किप्परद्वारा.
बरं, मला ते आकाश भेटले नाहीत. आकाश गाडवे नाही दिसले मला, अतुलजी दिसले नाहीत.
बिभीषण टू नितीन
त्यांना मी किल्लारीतच पाहिलेलं आहे. नाही, इंटरनॅशनल
पुन्हा मारण्याचा प्रयत्न आणि
खरंच एक नंबर दोन
थोडंसं मिसफिल्ड आणि अंपायरचा इशारा तो तो दोन धावासाठी.
एच डी क्वालिटी एक नंबर,
या दोन धावाने वाढती धावसंख्या आहे ती बत्तीस धावा. तिसरं षटक प्रगतीपथावर.
एकदम आउटस्टँडिंग आहे. म्हणजे म्हणावं तेवढं त्या फोटोग्राफरचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आज.
पुन्हा चेंडू बिभीषणचा उंचावून मारायला फटका, हवेत चेंडू आणि दोन धावा.
ते गॅलरी फक्त व्हिडिओ भेटलेला आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे
माग कितीही मारा दोनच धावा.
कुमार आणि ते शाहरुख. तुमच्या गावामध्ये कोण बॉलर नव्हते का?
बिभीषण टू नितीन, माग कितीही मारा दोन धावा.
कसं आहे
पुन्हा चेंडू बिभीषणचा उंचावून मारायला फटका सीमारेषेच्या बाहेर सहा धावासाठी.
त्यानं ते.
देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी.
तीन षटकानंतर रनसंख्या आहे ती चाळीस धावा, एकही गडी बाद नाही. नवीन गोलंदाज आलेले ते अजय. अजय वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी चौथं षटक घेऊन आपल्या संघासाठी पाहूया काय योगदान करतात अजय.
त्या दिवशी पाऊस आला धुवारा होतो मी त्याच्या आदल्या दिवशी बी होतो. म्हणजे जवळजवळ मी पाच वाजे तर म्हणजे दिवस निघाला तिथून गेलो.
तीन षटकाचा खेळ पूर्ण झालेला आहे.
दुसऱ्या दिवशी तेव्हा पाऊस आला,
चाळीस धावा झालेले आहेत, एकही गडी बाद नाही.
सुमारास पाऊस आलेला.
चौथं षटक घेऊन अजय मैदानात पुन्हा एकदा तयार. पुढला चेंडू अजयचा राऊंड विकेट मारा करताना सूरजसाठी आणि उंचावून मारेला षटका. या सहा धावाने
अहो एकट्याला एकटा कुठं होय हे लांब जाण्याचं.
सूरज आणि नितीन नॉन स्ट्राईक राहिले दोन्ही मॅचमध्ये. आणखीही नॉन स्ट्राईक आहेत, एकही विकेट पाडले नाही त्यांनी. सुंदर अशी फलंदाजी आतापर्यंतची नितीन आणि सूरजची.
सगळं
अजय सूरजसाठी पुढला चेंडू आणि अंपायरचा इशारा आहे तो वाईड. अधिक रनामध्ये भर.
असलं पाऊस झुडपलं की
एक रनाने वाढती धावसंख्या ती सत्तेचाळीस धावा.
आणि ते रस्ता बी लांब
चौथं षटक प्रगतीपथावर.
आणि एकट्याला एकटा दीड दोनच्या
राऊंड दगड मारा करताना सॉरी ओव्हर the wicket. पुन्हा एकदा उंचावर मारेला फटका, लेग साईडच्या दिशेने जातोय बॉल. अंपायरचा इशारा चार धावासाठी. आणि या चार धावांनी वाढती धावसंख्या येते एक्कावन्न धावा. खूपच सुंदर अशी फलंदाजी सूरज आणि नितीनकडून पाहायला मिळते. आतापर्यंतचं रेकॉर्ड
कॉर्नर बघ इकडं आपल्या किल्ल्यात
नॉन स्ट्राईक राहिलेले आहेत दोघेही प्लेअर. दोन्ही मॅचमध्ये मॅन ऑफ the match नितीनलाच.
अर्धा तास इथं थांबलो.
पाहूया अजयचा पुढला चेंडू सूरजसाठी आणि उंचावून मारलेला फटका सीमा रेषेच्या. पाहूया अंपायरचा इशारा काय येतोय तोपर्यंत सहा धावासाठी. सुंदर अशी फटकेबाजी.
अजय ओव्हर मारा करताना आणि अंपायरचा इशारा वाईड. अतिरिक्त रनामध्ये भर. एक रनाने वाढती धावसंख्या ती अठ्ठावन्न धावा.
कप्तान सर, तुम्ही काय करता? बॉलिंग, बॅटिंग, फिल्डिंग?
अजय थोडेसे लाईन चुकलेली अजयची. पुढला चेंडू अजयचा. सुंदर असा फटका पुन्हा एकदा सीमारेषेच्या बाहेर सहा धावासाठी. सूरजकडून आणि नितीनकडून या सहा धावाने वाढती धावसंख्या आहे ती चौसष्ट धावा. एकही गडी बाद नाही. चौथं षटक प्रगतीपथावर. चौसष्ट धावा संघाच्या. गेल्या तीन मॅच मध्ये नॉन स्ट्राईक राहिलेले आहेत नितीन आणि सूरज हे दोन्हीही प्लेअर आक्रमक अशी फलंदाजी करताना आजही मैदानात. Not out.
Sorry sorry.
Sorry sir. सुंदर असा फटका लेग साईड दिशेने जातोय बॉल. सुंदर असं क्षेत्ररक्षण राहुलकडून. तोपर्यंत एक धाव पूर्ण. एक रनाने वाढती धावसंख्या आहे ती पासष्ट धावा. परत स्ट्राईकला आले ते नितीन. आक्रमक असे फलंदाज नितीन. उंचावून मारण्याचा प्रयत्न आणि अंपायरचा इशारा तो वाईड धावा. अतिरिक्त रनामध्ये भर. एक रनाने वरती धावसंख्या आहे ती सहासष्ट. नितीन टू अजय. पुन्हा मारण्याचा प्रयत्न आणि अंपायरचा इशारा येतोय लगातार वाईड. पुन्हा अतिरिक्त रनामध्ये भर. एक रनाने वरती धावसंख्या आहे ती सदुसष्ट धावा.
अजय अजय टू नितीन. पुन्हा मारण्याचा प्रयत्न आणि थोडंसं मिसफील्ड झालेले किपरकडून आणि अशा तऱ्हेने वाईड आणि दोन टोटल तीन धावा. रणसंख्या आहे ती सत्तर धावा.
पाच बॉलला तीस.
पाच चेंडूमध्ये तीस धावा घेतलेले आहेत आतापर्यंत. अजय टू नितीन. पुन्हा उंचावून मारलेला फटका आणि पाहूया झेल होते का नाही. आउट, पहिल्यांदा आउट. तीन मॅच मध्ये पहिल्यांदा आउट झाले. सुंदर अशी फलंदाजी नितीनकडून. नवीन फलंदाज आहेत ते बाबा.
बाबा बाबा.
दोन षटकाचा खेळ शिल्लक. रणसंख्या आहे ती सत्तर धावा आणि बॉलर मार्फत येत आहेत ती मुन्ना, चांप इलेव्हनचे कप्तान बाबा.
शंभरच्या पुढे गेले हे टीमला नाही, दोन तीन बॅट्समॅन आहेत या टीममध्ये.
सुंदर सुंदर अशी गोलंदाजी केली आतापर्यंत मुन्नाने.
आणखीन एक नाही, ते लय भारी.
पाहूया आपल्या संघासाठी काय योगदान करतात.
मला त्याचं नाव
राऊंड विकेट मारा करताना मुन्ना.
त्या.
सूरजसाठी पुढला.